लसूण कोथिंबीरची चटणी, चिंचेची चटणी आणि छान ओली चमचमीत अशी आपली भेळ बनवून इथे रेडी आहे. आहा, एकदम तोंडाला पाणी सुटलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी Sadhana, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर छान मस्त उन्हाळा आहे आणि उन्हाळा आहे या वेकेशनमध्ये छान छान मुलांना मी भेळची आज पार्टी देणार आहे, सर्व सोसायटीच्या मुलांना. तर आज छान मस्त चमचमीत अशी आपण भेळ करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत कट करून, इथे बटाटा उकडून कट करून घेतलेला आहे, इथे मुरमुरे घेतलेले आहेत, इथे कांदा घेतलेला आहे, फरसाण चिवडा घेतलेला आहे, इथे कोथिंबीर आणि लसूणची चटणी घेतलेली आहे, इथे चिंचेची चटणी, कच्ची कैरी, मीठ चवीनुसार घेऊया, कोथिंबीर आणि चला तर मग भेळ बनवायला सुरुवात करूया. इथे मी कुरमुरे घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. तर इथे टोमॅटो घालून घेते मी, आवडीनुसार घालून घ्यायचे, कमी जास्त तुमच्यानुसार. इथे बटाटे घालून घेते, उकडलेले बटाटे आहेत तर ते असे घालून घेऊया. इथे कांदा छान बारीक कट करून घेतलेला आहे तो, इथे फरसाण चिवडा आहे तो घालून घेऊया, कच्ची कैरी घालून घेऊया. कच्च्या कैरीशिवाय भेळीला अजिबात चव नाही येत, तर त्यामुळे कच्ची कैरी चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चटण्यांमध्ये आहेच, पण थोडं चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालून घेऊया तो छान, आणि चाट मसाला आहे तो घालून घेऊया. इथे कोथिंबीरची चटणी आहे, तर ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता, म्हणजे तिखट किती आहे त्याप्रमाणे तुम्ही घालून घेऊ शकता. मला लागली तुम्ही परत ॲड करेल. सर्व पदार्थ तुम्ही तुमच्या टेस्टनुसार चवीनुसार घ्या. इथे चिंचेची चटणी आहे, थोडी पातळसरच मी केलेली आहे, भेळ आहे त्यामुळे तर चिंचेची चटणी घालून घेतली. छान याला मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल चमचमीत अशी आपली भेळ बनवून रेडी आहे. चला तर मग आपण छान सर्व करून घेऊया, डिशमध्ये टाकून घेऊया. तुम्ही बघू शकाल चमचमीत अशी आपली मस्त ओली अशी भेळ बनवून रेडी आहे. वा, छान सर्व पदार्थांचा एवढा सुगंध छान येत आहे ना मंडळी की तोंडाला छान पाणी आलेलं आहे. तुम्ही बघू शकाल मस्त आपली भेळ.
वरून छान चिंचेची चटणी घालून घेऊया. चिंचेच्या चटणीची रेसिपी लवकरच आपल्या यूट्यूब चॅनल चॅनलवरती येणार आहे. आणि कोथिंबीरची पण चटणी टाकलेली आहे आणि ही भेळची चटणी पण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर येईल. अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, कारण खूप छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवर पोस्ट होणार आहेत. दोन्ही चटण्या टाकून घेतल्या, थोडं चाट मसाला आणि वरतून छान बारीक शेव तुम्ही बघू शकाल, कोथिंबीरचं गार्निशिंग आणि कच्ची कैरी, थोडं फरसाण पण घालूनच घेते. तर तुम्ही बघू शकाल छान आपली चमचमीत अशी ओली भेळ बनवून रेडी आहे. छान तोंडाला पाणी आलेलं आहे.
ताई, रेसिपीमध्ये आज काय स्पेशल?
आज छान चमचमीत अशी ओली भेळ. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Sadhana's foody Cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. छान चमचमीत अशी भेळ केलेली आहे. कांदा, कैरी, माझ्या तर तोंडाला अक्षरशः पाणी आलेलं आहे. तर टेस्ट करून तुम्हाला दाखवतेच की कशी झालेली आहे. एकच नंबर मंडळी, खूप छान आणि टेस्टी झालेले, तुम्ही नक्की बनवून बघा.